सर्वप्रथम मी पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त अंबाजोगाई दर्शनच्या न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा देते की ते पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहेत आणि खूप खूप अभिनंदन त्यासाठी. आणि या योगाने तसं तर अंबाजोगाई दर्शन हे सर्व अंबाजोगाईतील नागरिकांना परिचित आहे सरांच्या माध्यमातून आणि सतीश मोरे सरांचं खूप मोठं काम या माध्यमातून उभं राहत आहे. वेगवेगळ्या बातम्या या चॅनल्सच्या माध्यमातून आपला सर्वांपर्यंत पोहोचतात आणि शाळेचेही ते नेहमीच हितचिंतक राहिलेले आहेत. अंबाजोगाईतील सर्व शैक्षणिक, राजकीय सगळ्याच क्षेत्रामध्ये अंबाजोगाई दर्शन हे अग्रणी आहे, हे अंबानगरीतील सर्व नागरिकांना मान्य आहेच आहे आणि परिचित पण आहे. या निमित्ताने आपण जो राज्यस्तरीय समूह भजन आणि समूह नृत्य स्पर्धेचं आयोजन केलं आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम आपणास शुभेच्छा देते आणि खूप खूप अभिनंदन करते की सर्वांसाठी तुम्ही हे व्यासपीठ खुलं केलेलं आहे. आणि एक पारंपरिक, खरं तर हा श्रावण महिना आहे आणि ह्या चातुर्मासामध्ये आषाढ श्रावण याचं खूप महत्त्व आहे आणि आपलं जे तुम्ही पारंपरिक भजन स्पर्धेचं आयोजित केलं आयोजन केलं आहे त्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे आणि खूप अभिनंदन व्यक्त करते आणि आनंदही व्यक्त करते. आणि नक्कीच जे काही सहभाग आम्हाला नोंदवता येईल शाळा म्हणून, एक सामाजिक कार्य म्हणून, तर आम्ही निश्चितच अंबाजोगाई दर्शनसोबत आहोत आणि आम्हाला इथे पाचारण केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.